गणपती बाप्पा ये, चला. अरे बोला गणपती बाप्पा. हा चला पुढच्या वर्षी. हा वाव, एकच नंबर रे. तर ह्या लहान मुलांनी त्यांच्यापासून स्वतःहून इको फ्रेंडली असा गणपती त्यांनी बनवला आहे, जो की विसर्जन केल्यानंतर पाणीमध्ये त्याचं विसर्जन होऊन जाईल असा त्यांनी मस्त गणपती बनवलेला आहे. तर ह्या मुलांकडनं खूप काही शिकण्यासारखं आहे. बघा किती सुंदर अशी मूर्ती त्यांनी बनवली आहे इको फ्रेंडली गणपतीची. तर हे आहे. तुझं नाव काय? असद. तुझा? तुझा? तुझं ग काय? महेक. वाव, तुझं रे. आणि आपल्या बँजो फ्रेंड, बँजो लवर, काय नाव? देवराज. एक नंबर बँजो वाजवतो. आणि आपला लाड्या, लाड्याचं नाव काय माहितीये का? आदर्श. लाड्या तुझ्याकडे नाही वाजवायचं?
नाही, तुम्ही आणत नाही, तुमच्याकडे आणायचे तुम्ही.
हा तर आता इथे गणपती बाप्पाचा निरोप घेताना शेवटची आरतीची तयारी चालू आहे. तर सगळे आपले गणपतीचे लाडके मित्रमंडळ, <laughs> संघर्ष ग्रुपचा हा लाडका बाप्पा आता शेवटचा निरोप घेतोय. तर त्याच्या आरतीची तयारी चालू आहे. सगळेजण इथे उभे आहेत आरतीची देवबाप्पाला निरोप देताना. तर चला आरती करूया. चला मोरया. साधू करता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उक्षेंग. वा वा, जय देव जय देव.
दर्शन मात्रे मन कामना पूर्ती, जय देव जय देव. रत्न गौरी कुंभरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, धीरे
हे सगळ्यांनी घ्या थोडी थोडी आरती.
जय देव जय देव जय मंगल मूर्ती, दर्शन
<laughs> ते मन कामना पूर्ती जय देव. जन भावे
पिता तमेव तुमेव बंधू सखा तमेव तुमेव विद्या
तमेव सर्वं मम देवदेव. काय नो आता मनसेंद्रिये वा पूजा करावा प्रकटिस करोणी अश्नम सकल करश्व नारायणामीन समर्पया. अश्वम केशवम राम नारायण कृष्ण दामोदरम वासुदेवम श्रीधरम माधवम गोपिका वल्लभम जानकी नायकम रामचंद्रम. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया.
तर बाप्पाची आरती झाली आहे, सगळ्यांनी आरती घ्या पटापटा. चला आरती घ्या.
जय म्हणते की
ए रुची आरती घे की.
अरे तो हळूवाला की.
<laughs> बाप्पाला शेवटचा निरोप देताना इथे सगळे बाल गणेश प्रयत्न करत आहेत.
खाली उतरणार.
मोरया गणपती बाप्पा. लाड्या नाचताना एकी व्हिडिओ मध्ये. गणपती बाप्पा पुढच्या वर्षी गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी. ए थांब थांब थांब, हळू या,
ए मी नाही खाली येत आहे.
तू नको येऊ. मोरया हळू या, ये खाली ये, खाली ये. गणपती बाप्पा मंगल मूर्ती
गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी. तर अशा प्रकारे गणपती बाप्पाचं विसर्जन झालेलं आहे. तर सगळे गणपती बाप्पाचं विसर्जन करून आता चालले. सगळ्यांच्या चेहऱ्यावरती दुःख आहे की गणपती बाप्पा आम्हाला आता निरोप घेऊन गेलेला आहे. आता सगळेजण पुढच्या वर्षी लवकर या असं बोलत बोलत सगळेजण चाललेत.
हा गणपती बाप्पाचा मंडप आहे.
तो गणपती बाप्पाचं विसर्जन झाल्यानंतर आता सगळ्यांना महा नाश्ता <laughs> तो नाश्ता आणण्यासाठी आता आम्ही सध्या चाललोय. तर कारखान्यावर चाललोय घरापासून. तर घरापासून कारखान्याचा रोड बघा, आजूबाजूला संपूर्ण अशी शेती आहे. आणि आणि आम्ही सध्या आता डिरेक्टली आपण कारखान्यावरती भेटूया. तो काय नाश्ता घ्यायचा तर आमचा लाडा डिसाईड करेल.
मित्रांनो, आता आपण गणपती सोडला आहे. आता आपण महाप्रसादाला निघाला आहे कारखान्यावर. कारखान्याच्या जवळ आहे. आजूबाजूला
कारखाना कुठे आहे तो पण दाखवतो.
कारखाना पुढं आहे, लागला आहे.
हा जो समोर दिसतोय हा तो साखर कारखाना आहे.
कराडमधला
हा हा पूर्ण साखर कारखाना आहे.
प्रसिद्ध साखर कारखाना रेठरे साखर कारखाना.
हा रेठरे सारखं साखर कारखाना म्हणून ओळखला जातो हा. खूप मोठा आहे. आता तुम्हाला इथून हा बॅक एंड आहे, फ्रंट एंड फ्रंट गेट ह्याचा पुढच्या साईडला आहे. हा बघा, हा पूर्ण ही मशीन आहे,
मोठे मोठे असे कंटेनर आहेत, त्याच्यामध्ये लोक
कंटेनर आहे. हा पूर्ण मागून आम्ही बघत आहोत.
ह्याचा पुढचा व्ह्यू, पुढचा गेट तो आहे तो दुसरीकडे
कारखाना आहे आता.
सध्या आता आम्ही पोहोचलोय कारखान्यावर, शिवनगर.
पुढे.
कुठे भेटेल लाडा? ते बंद आहे आज. सध्या हा संपूर्ण रोड आता पूर्ण खाली आहे, कारण की आता सध्या कारखाना बंद आहे.
पळवण.
आता कारखाना कसा एक ऑक्टोबर नोव्हेंबरला कारखाना चालू झाल्यानंतर हा संपूर्ण रोड असा भरलेला असतो ऊसाच्या गाड्यांनी, म्हणजे बैलगाडी म्हणा, ट्रॅक्टर म्हणा, संपूर्ण इथे असे लाईन लागलेले असते. आणि हा जो तुम्हाला आणि हा जो आतमध्ये दाखव ना, आणि हा जो आतमध्ये तुम्हाला जी जागा दिसते ना, तिथे संपूर्ण बैलगाड्या लाईन लावून उभ्या असतात. आणि ह्या रोडवरती पण संपूर्ण अशी लाईन लागलेली असते बैलगाड्यांची. यांची मंडळाची पोरं वाट बघताय.
हम्म आणि ह्यांच्या मंडळाची पोरं वाट बघतात तिथे वडापावची. कशी मिसळ
एक नंबर.
गाड्या, कशी मिसळ?
हा जो समोर तुम्हाला दिसतो हा संपूर्ण कारखाना आहे. काय म्हणजे मोठ्या मोठ्या मशिनरीज आहेत ह्याच्यापासून, म्हणजे इथे मोठ्या प्रमाणामध्ये साखर उत्पादन होते. आणि इकडून बनवलेली ही साखर संपूर्ण म्हणजे बोलतात ना आपल्या भारतामध्ये डिस्ट्रीब्यूट होते. जसं इथे लाडू आणि मी आता सध्या चहा पितोय. खूप मारून ते गरम आहे, तुम्ही पण घ्या.
हे बघा शेत आणि ह्या बायका आमच्या काम करतायत. एक नंबर दिसतंय.
इथं काय आता, इथं करा, मोठं करा, मोठं करा.
ए या लवकर घरी.
लाली, आली, लाली.
लाली बघ आली कसली पळत.
ही बघा लाली आमची पळते बघा, गेली.
येईल बघ आता रोडवर, रोडवर येईल बघ.
ही बघा आली लाली पळत पळत रोडवरती येते आमच्या मागून.
आई गरम गरम आहे, पटकन खाऊन घे.
ह्या आमच्या मावशी आणि सासूबाई
आत्ताच जस्ट काढलं तिला, काकींना बोललो काकी प्लीज, माझी आई मुंबईवरनं रडत आली बिचारीला भजी खायला नाही भेटली गरमागरम म्हणून.
बसल्यात शेंगा काढत.
हा.
तर ह्या सर्व मुलांनी इको फ्रेंडली जो गणपती मातीपासून गणपती बनवला होता आणि पाच दिवस त्याची स्थापना केली होती आणि आज त्याचं विसर्जन केलं. त्या सगळ्यांसाठी नाश्ता, देवाबद्दलची निस्वार्थ श्रद्धा आणि निसर्गाबद्दलचं प्रेम, ह्या दोन्ही गोष्टी जर तुम्हाला आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.